या निर्णयानं
एकंदरीत गेल्या 2-2.5 वर्षामध्ये शिंदे साहेबांच्या कामाला मी कधीही नकार देत नाही. पूर्ण महाराष्ट्रामध्ये देखील त्यांनी चांगली छबी उभा केलेली आहे. परंतु सोलापूर शहरामध्ये काम करत असताना आमदार देवेंद्र कोठे, आमदार सचिन कल्याण शेट्टी हा पालकमंत्री बाहेरचा का आहे, बाहेरचा आहे, ते कवा लक्ष देणार, अशा एक पद्धतीच्या वावड्या बी उठवल्या होत्या काही लोकांनी. परंतु आमदार देवेंद्र कोठे आणि कल्याण शेट्टी यांनी सोलापूर शहरात कुठल्या कामाची नितांत गरज आहे ही सांगण्याची भूमिका या दोन्ही आमदारांना ठेवली त्यांच्यासमोर आणि त्यांनी त्या मागण्या माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्यासमोर ठेवली. आणि या सोलापूर शहरामध्ये हे गिरणगावाचं शहर आहे, या गिरणगावाच्या शहरामध्ये मिल बंद पडल्यामुळे कुठलाही नवीन उद्योग या ठिकाणी सोलापुरात आलेला नाही. आज आमच्या सोलापूर शहरामध्ये इंद्रधनुच्या मोठ्या इमारती तयार झाल्या, परंतु त्या ठिकाणी काही डॉक्टर, काही वकील, काही अधिकारी येऊन राहिले. तर आज त्या ठिकाणी जर पाहिलं तर 100 प्लॉट रिकामे आहेत. आता कोण येणार कोण आणि घेणार कोण, या सगळ्या संदर्भातला सांगोपांग विचार करून माननीय पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांनी दोघांच्या अडचणी समजून घेतल्या आणि मुख्यमंत्र्याला सांगितल्यानंतर त्यांनी या सोलापूर शहरामध्ये विमान सेवा सुरू केली. पहिले गोव्याला सुरू केली, परवा माननीय मुख्यमंत्र्यांनी सोलापूर मुंबई विमान सेवा सुरू केली. या ठिकाणी दुसरी अडचण मोठी होती की आम्ही 6-6 दिवस आम्हाला उजनीत पाणी 100% असून सुद्धा येत नव्हतं. परंतु ही अडचण देखील माननीय या दोन्ही आमदारांनी पालकमंत्र्यांना सांगितलं, ती समस्या या ठिकाणी सुटली.
भाऊ या सगळ्या कामावर प्रभावित होऊन भाजपामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय तुम्ही घेतला?
हो, कारण शेवटी सोलापूर शहर चांगलं तर आम्ही चांगलं, कारण मिल बंद पडल्यानंतर आम्ही काय यातना भोगलेत हे आम्हाला माहिती आहे. दुसरी गोष्ट, या मिल कामगारांच्या चाळी ब्रिटिश काळ म्हणजे 100 वर्षापूर्वी या ठिकाणी चाळ उभा राहिली आणि गेली 4 वर्ष झाला आम्हाला हे बांधकाम आता निकामी झालेलं आहे. ह्याच्यामधून जीवितहानी होण्याची शक्यता आहे. त्यासाठी महानगरपालिकेनं स्ट्रक्चर ॲडिट करून आम्हाला नोटीस दिली. त्यानंतर आम्ही माननीय दोन्ही आमदारांना सांगितलं की साहेब, अशी अशी परिस्थिती आहे, आम्हाला अशी नोटीस आलेली आहे. केवळ B2चा सत्ता प्रकार लागलेला होता, आम्ही खरेदी करताना लागलेला नव्हता. आणि विभागीय आयुक्तांनी तसा उल्लेखही केला की बाबा हा चुकून लागलेला B2 आहे. त्यानंतर माननीय बावनकुळे साहेबांना देवेंद्र दादांनी सांगितलं ही फार म्हणजे गरजेची हे आहे किंवा कुठंतरी कुणाचा तरी मृत्यू पडेल, काय होईल याची पद्धतीची चाळ आम्ही पाहिली. त्यानंतर लगेचच त्यांनी अधिकाऱ्यांची मिटिंग लावली आणि सांगितलं की बाबा ह्याच्यात अडचणी काय आहेत, सत्ता प्रकार काय होता, हा सत्ता प्रकार लागला कसा. त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी देखील अधिकाऱ्यांची बैठक बोलवली. एक 10-15 दिवसात कामगाराच्या घराच्या संदर्भातही ते काम आमचं होईल. आता
तर मला सांगा की तुम्हाला भाजपाने कुठल्या कुठल्या आश्वासनाने शब्द दिलाय की तुम्ही प्रवेश केलाय?
काय शब्द दिला?
मी तुम्हाला सांगतो, माननीय मुख्यमंत्र्याकडे आम्ही कुठलीही प्रवेशाची अट घातली नाही की आम्हाला हे दिलं तर आम्ही प्रवेश करतो, ते दिलं तर प्रवेश करतो. सोलापूरच्या विकासाच्या दृष्टीने आम्ही हे प्रश्न माननीय दोन्ही आमदार साहेबांना सांगितला, त्यांनी माननीय गोरे साहेबांना सांगितलं आणि त्या युनियन अडचणी ज्या आहेत त्यांनी देखील मान्य केल्या. आणि सोलापूर शहराच्या दृष्टीने जे काम चाललंय आता त्याला प्रभावित होऊन आम्ही माननीय देवेंद्र कोठे, सचिन कल्याण शेट्टी साहेबांच्या उपस्थितीत पालकमंत्र्याकडे जाऊन प्रवेश केला.
असं.